सोलापूरच्या पूर्व भागात प्रारंभ कोचिंग या शैक्षणिक इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून गंधमल बंधू हे विद्यार्थ्यांना अभियंता आणि डॉक्टर होण्यासाठी मार्गदर्शन करत आहेत.
पूर्व भागातील कष्टकरी कामगारांच्या मुलांची उच्च शिक्षण घेण्याची तयारी असते, मात्र त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही. याचा विचार करून डॉक्टर दत्तात्रय गंधमल आणि डॉक्टर आकाश गंधमल यांनी प्रारंभ कोचिंग इन्स्टिट्यूट सुरू केलं असून इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना IIT, JEE, NEET foundation batch आणि 11वी आणि 12वी इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी IIT JEE, NEET, MHCETची तयारी या इन्स्टिट्यूटमधून करून घेण्यात येणार आहे. शिक्षणाच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याच्या ध्येयानं प्रेरित डॉक्टर दत्तात्रय गंधमल आणि डॉक्टर आकाश गंधमल यांनी स्थापन केलेल्या प्रारंभ इन्स्टिट्यूटमुळं सोलापूरच्या शैक्षणिक क्षेत्राचा कायापालट होणार आहे. त्यांच्या व्यापक शैक्षणिक आणि व्यावसायिक पार्श्वभूमीचा लाभ घेत गंधमल बंधू इच्छुक अभियंते आणि डॉक्टरांसाठी अतुलनीय कोचिंग देण्यास तयार आहेत. डॉक्टर दत्तात्रय गंधमल यांनी VIT वेल्लोरमधून कॉम्प्युटर सायन्समध्ये PhD केली आहे. त्यांना 14 वर्षांचा अध्यापनाचा अनुभव आहे. सध्या एका बहुराष्ट्रीय कंपनीत वरिष्ठ शास्त्रज्ञ म्हणून काम करत असलेले डॉक्टर आकाश गंधमल विद्यार्थ्यांना यशाच्या दिशेनं मार्गदर्शन करण्यासाठी त्यांच्या समृद्ध उद्योगविषयक अंतर्दृष्टींना मजबूत शैक्षणिक पायाशी जोडतात. दरम्यान JEE आणि नीटची 8वीपासूनच तयारी व्हावी या हेतूनं हे इन्स्टिट्यूट सुरू केल्याचं डॉक्टर दत्तात्रय गंधमल यांनी सांगितलं.
इथं आपण सोलापुरामध्ये IIT, JEE आणि नीटबद्दल एक सखोल असा ज्ञान याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आणि पालकांमध्ये नाही आहे. तर त्या संदर्भाने आपण या समाजासाठी काहीतरी द्यावं आणि त्यांना आपण उचित मार्गदर्शन करावं. आणि त्या गोष्टींसाठी आज आपण बघतोय की मुलं कोटा ज्या राजस्थानला जातात आणि बरेचसे परगावी जातात. मग सोलापूरमध्ये असं इन्स्टिट्यूट स्वतंत्र आणि खास करून पूर्व बागेमध्ये अशी इन्स्टिट्यूट खूप कमी आहेत. मग त्या गोष्टींकडे लक्ष देत आम्ही असा विचार केला की आपण का नाही असं सुरू करायचं JEE आणि नीटचा. त्या मार्गदर्शनाने आणि काही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा इन्स्टिट्यूट स्थापन केलं आहे.
तर डॉक्टर आकाश गंधमल यांनी विद्यार्थ्यांना कोटा आणि लातूरच्या धर्तीवर कोचिंग देणार असल्याचं सांगितलं.
प्रारंभ कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये 8वी ते 12वी अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, जिथे आपण 8वी ते 10वी हे विद्यार्थ्यांना त्यांचा फाउंडेशन जे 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 करून पुढे जाऊन त्यांना इंजिनिअरिंग आणि मेडिकलसाठी उपयोगी पडेल असा सायन्स आणि मॅथ्सचा फाउंडेशन हे आम्ही त्यांच्याकडून तयारी करून घेतो, जेणेकरून पुढे जाऊन त्यांना 11वी 12वीला जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतात ते प्रिपेअर करण्यासाठी त्यांना सोपं जावं. त्याची सगळी तयारी आम्ही 8वी ते 10वीपासून सुरू, म्हणजे आमच्याकडे जे फॅकल्टीज आहेत ते सगळे वेल क्वालिफाईड फॅकल्टीज आहेत, PhD faculties आहेत, ज्यांनी ज्यांनी इंजिनिअरिंग, मास्टर्स आणि PhD सगळं कंप्लीट करून आम्ही इथे फॅकल्टीचे निवड झालेलं आहे, जेणेकरून त्याच लेवलचा त्यांचा मार्गदर्शन ते आमच्याकडे प्रोव्हाइड करू.
सोलापुरातील अनेक विद्यार्थी JEE आणि नीटच्या तयारीसाठी पुणे, कतारला जातात. मात्र आता सोलापुरातच तज्ज्ञ शिक्षक उपलब्ध झाल्यानं विद्यार्थ्यांची मोठी सोय होणार आहे.